जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसचा जरांगे पाटलांचा मोर्चा हा मराठा समाजासाठी, महाराष्ट्रासाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी कशा पद्धतीने ऐतिहासिक ठरणार आहे. इतिहास सांगतो, जेव्हा समाजावरती अन्याय झाला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणीने आपल्याला लढायला शिकवलं आणि आज त्याच परंपरेतून जरांगे पाटलांचा हा संघर्ष एक नवीन क्रांतीचा शंखनाद आहे. मागच्या काही वर्षांमध्ये जरांगे पाटलांनी काय केलं हे तुम्ही आम्ही पाहिलंय. त्यांच्या लढ्यामुळे समाज एकत्र आला, लाखोंनी रस्त्यावर उतरून आवाज उठवला, सरकार हादरलं, देशभरात चर्चा सुद्धा झाली. अजूनही अनेक प्रश्न तसेच आहेत. आरक्षणाचा ठोस निर्णय, शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये न्याय, शेतकऱ्यांचा आधार, स्थिर भविष्य हे अजून बाकी आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा हा मोर्चा तर तो एक मोर्चा नाही, तर तो एक निर्णायक टप्पा आहे. हा मोर्चा फक्त आरक्षणापुरता नाही, तर तो समाजाच्या एकूण हक्कासाठी आहे. तरुण पिढी मोठ्या प्रमाणावरती सहभाग होणार आहे. शिक्षण, नोकरी, उद्योग या सगळ्या गोष्टींचं भविष्य या मोर्चावर अवलंबून आहे. सरकारसमोर यावेळी मागण्या नाहीत, तर निर्णय घेण्याची अंतिम वेळ आहे. जरांगे पाटलांचा हा लढा फक्त महाराष्ट्रापुरता नाही, तर देशभरातील सामाजिक न्यायाच्या चळवळींना दिशा देणारा आहे. इतिहास सांगतो, जेव्हा मराठा समाज एकत्र येतो तेव्हा मोठे मोठ्या साम्राज्याची पायाभरणी हादरते. आज गरज आहे मतभेद विसरून गावागावातून, घराघरातून एकजूट दाखवण्याची. हा मोर्चा फक्त जरांगे पाटलाचा नाही, तर प्रत्येक शेतकऱ्याचा, विद्यार्थ्याचा, बेरोजगार तरुणाचा आणि आई बहिणींच्या अश्रूंचा मोर्चा आहे. समाज जर एक दिलाने उभा राहिला तर कुठलंही सरकार निर्णय घेण्यास भाग पाडलं जाईल. दोन हजार पंचवीसचा हा मोर्चा यशस्वी झाला तर मराठा तरुणांना शिक्षणात नवा मार्ग मोकळा होईल, नोकऱ्यांना न्याय मिळेल, शेतकऱ्यांना आर्थिक ताकद मिळेल आणि सगळ्यात महत्वाचं, पुढे येणाऱ्या पिढीला आत्मविश्वास मिळेल. आमचा हक्क मिळवण्यासाठी लढलो तर विजय नक्कीच आहे. जरांगे पाटलांचा हा मोर्चा आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या भविष्यासाठी चाललेला हा आंदोलनाचा निर्णायक टप्पा आहे. दोन हजार पंचवीसचा हा मोर्चा इतिहासाच्या पानावरती सुवर्णाक्षराने लिहिला जाणार आहे की नाही हे आपल्या सहभागावरती अवलंबून आहे. फक्त बघ्याची भूमिका नको, तर प्रत्येकाने आपला वाटा उचलला पाहिजे. कारण हा लढा आहे न्यायाचा, स्वाभिमानाचा आणि येणाऱ्या पिढीच्या उज्ज्वल भविष्याचा.